नमस्कार. हल्ली ना 1-2 गुंठे शेतजमीन घेणं अगदी सोपं झालंय अशा जाहिराती दिसतात सगळीकडे.
हो, पाहण्यात येत आहेत खरं.
त्यामुळे अनेकांना वाटते की अरे वा, पण नेमकं काय बदलले याबद्दल थोडा गोंधळ पण आहे लोकांमध्ये. तर आज आपण हेच नवीन नियम जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
अगदी बरोबर. आपण बोलतोय 14 मार्च 2024च्या महसूल आणि वन विभागाच्या एका महत्त्वाच्या अधिसूचनेबद्दल.
हो.
या अधिसूचनेने मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत नियम 1959 यात काही बदल केलेत. त्यांना 2024चे सुधारणा नियम असं म्हटलं जातंय.
आणि यातला कळीचा मुद्दा मला वाटतं हा आहे की यामुळे तुकडा जमिनीची खरेदी विक्री आता सरसकट सोपी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
फक्त काही म्हणजे अगदी विशिष्ट परिस्थितीत आणि तेही खूप साऱ्या अटीशर्ती पाळूनच ही परवानगी मिळतेय.
बरोबर. सगळ्यात आधी तुकडा म्हणजे काय हेच बघूया.
हो, ते महत्वाचं आहे.
कायद्यानुसार म्हणजे कलम 2(4 नुसार प्रमाणभूत क्षेत्र ठरलेलं असतं. त्यापेक्षा कमी जमीन म्हणजे तुकडा.
अच्छा, म्हणजे किती साधारणपणे?
हे बघा, 8 ऑगस्ट 2023ची एक अधिसूचना आहे. त्यानुसार महाराष्ट्रातल्या बहुतेक जिल्ह्यांमध्ये, म्हणजे काही जिल्हे वगळून, मुंबई, मुंबई उपनगर, अकोला, रायगड हे सोडले तर जिरायत किंवा वरकस जमिनीसाठी प्रमाणभूत क्षेत्र आहे 20 आर, म्हणजे साधारण 20 गुंठे.
हं, हं. अच्छा.
आणि बागायत जमिनीसाठी ते आहे 10 आर, म्हणजे 10 गुंठे.
ओके.
तर या क्षेत्रापेक्षा कमी जमीन खरेदी करणं म्हणजे तुकडा खरेदी करणं, ज्यावर आधी सरसकट बंदी होती.
हां. म्हणजे आज आपण हेच बघणार आहोत की कोणत्या फक्त त्या चार परिस्थितीत ही परवानगी आहे आणि त्यासाठी काय काय लागतं. सुरुवात करूया पहिल्या प्रकाराने, शेतरस्ता.
हो, शेतरस्ता म्हणजे काय, तर मुख्यत्वे शेतीच्या कामासाठी लागणारा रस्ता.
बरोबर.
आता अशा रस्त्यासाठी जर एखाद्या लहान तुकड्याची गरज असेल तर तो हस्तांतरित करायला म्हणजे विकायला किंवा घ्यायला परवानगी मिळू शकते. पण त्यासाठी एका विशिष्ट नमुन्यात नमुना 12मध्ये अर्ज करावा लागतो.
आणि मला वाटतं सगळ्यात महत्वाची अट अशी आहे की जो कोणी हा तुकडा घेतोय त्या व्यक्तीकडे त्या तुकड्याला लागून स्वतःची जमीन हवी आणि ती पण किमान प्रमाणभूत क्षेत्राइतकी.
बरोबर.
अगदी बरोबर. ही अट फार महत्वाची आहे.
हां.
म्हणजे यामागचा विचार काय आहे?
विचार हाच आहे की ही सोय फक्त खऱ्या गरजेपोटी वापरली जावी. उगाच तुकडे पाडून जमिनी विकायला याचा वापर होऊ नये.
अच्छा.
यासोबतच जो रस्ता करायचा आहे त्याचा नकाशा द्यावा लागतो. जमिनीत इतर सहधारक असतील म्हणजे भाऊबंद वगैरे तर त्यांची संमती लागते आणि जमिनीचे भूस्थान निश्चिती अहवाल.
म्हणजे ते जिओ कॉर्डिनेट्स.
हो, तेच. अक्षांश रेखांश, जमिनीचं अचूक लोकेशन.
ते द्यावं लागतं.
आणि जर जमीन वर्ग 2 ची असेल तर, म्हणजे शासनाने दिलेल्या जमिनी?
हां, तर त्यासाठी सक्षम अधिकाऱ्याची परवानगी लागते, म्हणजे जिल्हाधिकारी किंवा त्यांनी नेमलेला अधिकारी.
ओके.
आणि हे सगळं नोंदणीकृत खरेदी खत करण्याआधी करायचं आहे. मंजुरी मिळाली की 7/12 उतारावर नोंद होते, नजीकच्या जमीनधारकांच्या वापराकरिता शेतरस्ता खुला राहील, अशी स्पष्ट नोंद.
अच्छा, म्हणजे ती अटच टाकली जाते. आणि या मंजुरीला काही व्हॅलिडिटी असते का?
हो, नक्कीच. ही मंजुरी फक्त एक वर्षासाठी वैध असते.
फक्त एक वर्ष?
हो. जर खरेदीची प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर दोन वेळा प्रत्येकी एक वर्षाची मुदतवाढ मिळू शकते. पण समजा रस्त्याचा गैरवापर झाला किंवा मुदतीत व्यवहार झाला नाही तर मंजुरी रद्द होते.
आणि भविष्यात तो तुकडा विकायचा झाला तर?
तर जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने आणि फक्त शेत रस्त्याच्याच कारणासाठी तो विकता येतो, इतर कशासाठी नाही.
हे झालं रस्त्याबद्दल. आता दुसरी परिस्थिती आहे विहीर किंवा कूप घेण्यासाठी जागा खरेदी करणं. जसा रस्ता महत्वाचा तसाच पाणी.
अगदी. विहीर म्हणजे कोणतीही रचना, साधी विहीर असो किंवा बोरवेल असो, जिथून भूजल मिळेल. यासाठी जर तुकडा जमीन हस्तांतरित करायची असेल तर सगळ्यात आधी भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा म्हणजे GSDA त्यांचं ना हरकत प्रमाणपत्र लागतं.
ओके, NOC लागेल.
हो, आणि इथे अजून एक अट आहे की जास्तीत जास्त 5 आर म्हणजे सुमारे 5 गुंठे क्षेत्रापर्यंतच हस्तांतरण मंजूर होतं, रस्त्यासारखं नाही.
अच्छा, इथे क्षेत्रावर मर्यादा आहे. बाकीच्या अटी साधारण रस्त्यासारख्याच आहेत का?
हो, बऱ्याचशा तशाच आहेत. म्हणजे इथेही खरेदीदाराकडे लागूनची प्रमाणभूत क्षेत्र इतकी जमीन हवीच, नमुना 12मध्ये अर्ज, सहधारकांची संमती, जिओ कोऑर्डिनेट्स, वर्ग 2 जमीन असेल तर परवानगी.
खरेदी खताआधी मंजुरी.
हो, आणि ती एक वर्षाची वैधता जी अजून 2 वर्ष वाढवता येते. गैरवापर झाल्यास मंजुरी रद्द होणं, हे सगळं लागू आहे. फक्त 7/12वर शेरा येतो, विहिरीच्या वापराकरिता मर्यादित.
ठीक आहे. आता तिसरा मुद्दा. अनेकदा काय होतं, सरकारी प्रकल्पासाठी भूसंपादन होतं आणि शेतकऱ्याकडे अगदी छोटा, प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुकडा शिल्लक राहतो.
हो, ही एक मोठी अडचण होते. असा तुकडा विकता येत नाही आणि त्यावर काही करता येत नाही, कारण तो खूप लहान असतो.
मग त्याचं काय?
तर अशा परिस्थितीत तो तुकडा लगतच्या शेतकऱ्याला विकायला आता परवानगी दिली आहे.
अच्छा, म्हणजे शेजाऱ्याला विकता येईल.
हो, यासाठी अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त पत्रक, ज्याला कजाप म्हणतात, ते जोडावं लागतं.
कजाप म्हणजे?
म्हणजे संपादनानंतर जमिनीच्या हद्दीत आणि क्षेत्रात काय बदल झाले ते दाखवणारा नकाशा असतो तो. बाकी मंजुरीची वैधता, वर्ग 2 जमिनीचे नियम इथेही लागू होतात.
ओके. आणि शेवटची चौथी परिस्थिती आहे घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी. हा जरा सामाजिक दृष्टीने महत्वाचा बदल वाटतोय.
नक्कीच. केंद्र किंवा राज्य सरकारच्या ज्या ग्रामीण घरकुल योजना आहेत, त्या योजनेच्या लाभार्थ्याला जर स्वतःचं घर बांधायला जागा नसेल, हजार चौरस फुटांपर्यंत जमीन हस्तांतरित करायला मंजुरी मिळते.
यासाठी काय पुरावे लागतात मग?
यासाठी अर्थातच तो लाभार्थी असल्याचा पुरावा लागतो, जो जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा म्हणजे DRDA कडून मिळतो. मग ती जागा निवासी वापरासाठी परवानगी असलेली आहे, म्हणजे NA परवानगी आहे किंवा मिळण्यासारखी आहे याचा पुरावा, जागेला नियमानुसार पोहोच रस्ता आहे याचा पुरावा आणि नेहमीप्रमाणे नमुना 12 अर्ज, जिओ कॉर्डिनेट्स, सहधारकांची संमती, वर्ग 2 जमीन असल्यास परवानगी, हे सगळं लागतं.
आणि मंजुरीची वैधता वगैरे नियम सारखेच?
हो, ते नियम इथेही तसेच लागू आहेत. 1 वर्ष वैधता, 2 वर्षांपर्यंत मुदतवाढ आणि गैरवापर झाल्यास मंजुरी रद्द.
तर एकंदरीत या सगळ्या चर्चेचा सार असा काढता येईल की तुकडा जमिनीच्या खरेदी विक्रीला परवानगी मिळाली आहे, पण ती सरसकट नाही.
अजिबात नाही.
फक्त याच चार विशेष कारणांसाठी आणि तेही अनेक कडक अटीशर्ती पाळूनच.
अगदी बरोबर. त्यामुळे आता सहज 1-2 गुंठे जमीन घ्या अशा जाहिराती दिसल्या तर जरा सावध राहायला हवं.
हो, त्या पूर्ण माहिती देत नाहीत.
त्या दिशाभूल करणारे असू शकतात. आणि हेही लक्षात ठेवायला हवं की जिल्हाधिकाऱ्यांचे हे अधिकार उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याला दिले जाऊ शकतात, पण नियम तेच राहणार.
नक्कीच. जाता जाता एक विचार मनात येतो की हे नियम जरी अगदी विशिष्ट गरजांसाठी, म्हणजे शेतरस्ते, विहिरी, भूसंपादनातील उरलेली जमीन किंवा घरकुल यासाठी आणले असले तरी महाराष्ट्रातल्या जमिनीच्या नियोजनावर आणि आधीच शेतजमिनीवर जो प्रचंड दबाव आहे त्यावर याचा पुढे जाऊन काय परिणाम होऊ शकतो, म्हणजे या अटी असल्या तरी काही अनपेक्षित पळवाटा निघू शकतील का, यावर खरंच विचार करायला हवा.
बरोबर आहे. त्याचे दूरगामी परिणाम काय असतील हे येणारा काळच ठरवेल.